गेवराई शहरातील शास्त्री चौकामध्ये मयत संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी लढणाऱ्यांचा दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. आज गुरुवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता दुग्धाभिषेक करण्यात आला. गेवराई शहरामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी लढणाऱ्यांचा दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी अनेक जण यावेळी उपस्थित होते. मयत सरपंच संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया, मनोज जरांगे पाटील, आमदार जितेंद्र आव्हाड आदी यांच्या प्रतिमांची परळीमध्ये विटंबना करण्यात आली होती. म्हणून त्याचे शुद्धीकरण करण्यासाठी गेवराई शहरामध्ये शास्त्री चौकामध्ये आज गुरुवारी त्यांच्या प्रतिमांना दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी अनेक नागरिकांची या दरम्यान उपस्थिती होती.
सांगाल आपण या मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अंजली दमानिया यांचा दुधाभिषेक केला, काय कारण आहे आणि काय संदेश द्याल महाराष्ट्राला?
या सहा जणांनी अन्यायाविरुद्ध आवाज उचलला आणि न्यायाची मागणी केली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे खून करण्यात आला. या बीड जिल्ह्यात आणि परळी तालुक्यातील लोकप्रतिनिधी आणि त्यांनी पळवलेल्या संघटित गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी गुन्ह्यातील आरोपी यांना मोका लागला आणि जिल्हाभरात यांनी या अन्यायाविरुद्ध आणि या खुनाबद्दल वाचा फोडली, या गुंडगिरीबद्दल वाचा फोडली, अशांना चपला मारो, जोडो मारो किंवा त्यांच्या नावाच्या घोषणा दिल्या गेल्या. तर सनदशीर मार्गाने काम करणाऱ्या आणि संविधानाचं पालन करणाऱ्या आणि अन्यायाविरुद्ध आवाज उचलणाऱ्या या महामानवांना, या साही जणांना, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील असतील, आष्टीचे आमदार सुरेश धस असतील, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजलीताई दमानिया असतील, या सगळ्यांना न्यायाचं काम केलं, संविधानाच्या बाजूने बोलल्या, म्हणून त्यांच्यावरती त्यांची विटंबना होईल असं त्यांच्या फोटोला जोडे मारो, लाताखाली तुडवलं. तर त्या सर्वांचा न्यायाच्या बाजूने चालणाऱ्याचा दुग्ध अभिषेक केला पाहिजे. एक या देशाचा नागरिक म्हणून आणि संविधानाचा पालक म्हणून लोकशाहीत त्यांचा आम्ही दुग्ध अभिषेक केलेला आहे आणि सकारात्मक धोरणाने चालणारा या जिल्ह्यातील गुंडगिरी आणि अन्यायाविरुद्ध संघटित गुन्हेगारीला आळा बसला पाहिजे. काल तुम्ही आम्ही बघितलं, कोर्टाच्या आवारात दादागिरी केली गेली की परळी शहराला वेठी धरलं गेलं, पोलीस स्टेशनला वेठी धरलं गेलं. असल्या लोकांच्या विरोधात आवाज उठून त्यांची बेहिशोबी मालमत्ता जप्त केली पाहिजे, त्या गुंडगिरीला आळा बसला पाहिजे. चांगलं काम करणारा तर नक्कीच सन्मान केला पाहिजे. त्यासाठीच या सहा जणांचा आम्ही दुग्धाभिषेक केलेला आहे.